स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तयारीला शिंदेंनी जोरात सुरुवात केली आहे आणि शिंदेंनी पहिल्यांदाच उद्धव ठाकरेंना नव्हे तर उद्धव ठाकरेंचे बंधू rajthackeray आणि थेट शरद पवारांना धक्का दिलाय. पवार ठाकरेंचे स्थानिक नेते आणि शेकडो कार्यकर्ते यांनी शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. स्थानिक पातळीवर या पक्षांची गोची आता शिंदेंनी केली आहे. शिंदे पिता पुत्रांना मिळून हा राजकीय डाव टाकलाय असं पाहायला मिळत आहे. या पिता पुत्रांनी नेमकं कुठे हा इन्कमिंगचा खेळ सुरू केलाय, यात कुणा कुणाला गळाला लावलाय आणि याचा फायदा काय, तेच या व्हिडिओत जाणून घेऊया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. तर झालंय असं की डोंबिवलीतील मनसेच्या rajanmarathe आणि jyotimarathe या माजी नगरसेवकांनी अनेक पदाधिकाऱ्यांसह सोमवारी शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केलाय. म्हणजे आज हा पक्ष प्रवेश झालाय. तर त्यांच्यासोबतच sharadpawar गटातील ठाणे महापालिकेतील माजी नगरसेवक babajipatil यांनी सुद्धा आपल्या मुलासह अनेक समर्थकांना घेऊन शिंदेंच्या शिवसेनेचा रस्ता धरलाय. विशेष म्हणजे दोन हजार एकोणीसच्या लोकसभेमध्ये हेच babajipatil हे shrikantshindeenच्या विरोधामध्ये लढलेले होते. मात्र आज ते याच शिंदेंना येऊन मिळाले. हे पक्षप्रवेश खुद्द शिंदे पिता पुत्रांच्या उपस्थितीतच पार पडले. शेकडो कार्यकर्त्यांसह झालेले हे पक्षप्रवेश उपमुख्यमंत्री eknathshinde आणि खासदार डॉक्टर shrikantshinde, त्याचसोबत कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे यांच्या उपस्थितीमध्ये ठाण्यातील निवासस्थानी पार पडले. शिंदे सेनेतील या इन्कमिंगमुळे आता kalyandombivli परिसरातील राजकीय समीकरणाला एक वेगळं वळण मिळू शकतं अशा चर्चा रंगू लागलेल्या आहेत. लोकांना राजकारण नव्हे तर विकास कामं पाहिजेत, त्यामुळेच तर इतक्या मोठ्या संख्येनं अनेक जण शिवसेनेत प्रवेश करतायत असं शिंदे म्हणाले. शिवाय आजच्या घडीला कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर shrikantshinde यांच्या पुढाकारातून मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर पायाभूत सुविधा, महत्वाकांक्षी प्रकल्पांची कामं सुरू आहेत. आम्ही विकास कामांमध्ये कधीही राजकारण केलं नाही आणि करणारही नाही असं सांगत उपमुख्यमंत्री शिंदे यांनी पक्षात प्रवेश केलेल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं स्वागत केलेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता कोणत्याही क्षणी जाहीर होतील आणि स्थानिक पातळीवर कशी आपलीच ताकद आहे हे दाखवण्याच्या तयारीत असलेल्या शिंदेंनी आता आपण दिवसेंदिवस कसे अधिकाधिक ताकदवान होतोय हे दाखवायला सुरुवात केली आहे आणि सुरुवात त्यांच्या बालेकिल्ल्यातूनच केली आहे. तुम्हाला काय वाटतं, eknathshinde आणि त्यांच्या पुत्राची ताकद खरोखरच वाढतीये का आणि स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी खरोखरच शिंदेंना अंडर एस्टिमेट केलं जात आहे का? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या तुमचे जे काही अंदाज असतील ते सगळे आमच्या कमेंट बॉक्समध्ये निश्चित येऊ द्या. व्हिडिओ महत्त्वाचा वाटल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.